MaharashtraLokNewsChannel.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पंचनामा करून मदतीची मागणी. देळेगव्हाण, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे. जाफराबाद तालुक्यातील देळेगव्हाण येथील सर्व शेतकरी यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान अत्यंत मोठे आहे. सततच्या पावसामुळे शेतातील कापूस, मका, सोयाबीन आणि ऊस ही मुख्य पिके पूर्णपणे जमीनदोस्त. मुख्य पंचनाम्यासाठी तलाठी पठाण साहेब यांनी स्वतः येऊन पंचनामा केला आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले असून त्यांच्यावर मोठे संकट ओढवले आहे. शेतकऱ्यांचे हे जीवन मरणाचे प्रश्न लक्षात घेऊन सरकार मायबापांनी तातडीने दखल घ्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: नुकसान भरपाईची त्वरित घोषणा, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा तातडीने पंचनामा करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई जाहीर करावी अशी मागणी दत्तू पाटील पंडित, जिल्हा परिषद सदस्य यांनी केली आहे. जाफराबाद तालुका अतिवृष्टीग्रस्त जाहीर करा. जाफराबाद तालुक्याचे झालेले नुकसान विचारात घेऊन संपूर्ण जाफराबाद तालुका व अकोला देव जिल्हा परिषद सर्कल अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करण्यात यावा.
आज रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे या ठिकाणी जवळपास 100% नुकसान या ऊसाचं या ठिकाणी आमचं झालेलं आहे. तरी या ठिकाणी नुकसान भरपाई शासनानं द्यावी.
यायला पाहिजे असं
किती लागवड,
एकरी लागवड सांगा.
या ठिकाणी 1.5 एकर लागवड आहे आणि 100% नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं याची नुकसान भरपाई द्यावी.
काल रात्री म्हणजे काल रात्री जास्त पाऊस झाल्यामुळे बऱ्याच पिकाचं नुकसान झालेलं आहे. इथं आपण आता ऊसाची पाहणी करत आहे. समजा ऊस 100% खाली पडलेला आहे. आता हा ऊस जर समजा काढायचा म्हणलं तर जो ऊस समजा नेणार आहे तो 20,000 रुपये किंवा 25,000 रुपये या एकराला ऊस समजा घेऊन जातो. तर या ठिकाणी म्हणजे आता काहीच हातात नाही राहिलेलं आहे शेतकऱ्याला, समजा काहीच नाही. तर शेतकऱ्यांनी जवळपास प्रति हेक्टर 50 ते 55 हजार रुपये प्रति हेक्टर या दराने पैसे द्यावं असं मला वाटतं.